हॅलो, कसे आहात सगळे? मी ज्योती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चालेल, नवीन रेसिपी बघून घ्या, मग सांगा काय बनवायले ते. कशा आहात सगळे? जिरे, मोहरी, तेल, कांदा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कांदा लाल झालाय, टोमॅटो, हिरवी मिरची. तिखट जर आवडत असेल तर जास्त टाकलं तरी चालते, लेकरं असली तर कमी टाका. लसूण आणि कोथिंबीर. हिरवी मिरची खूप तिखट होती, हिशोबाने टाका.
मीठ,
आमच्या घरात तिखट आवडतं म्हणून मी जास्त टाकले.
कढीपत्ता. आता जी वाटण बनवले ते टाकायचं.
काही चुका झाल्या असल्या तर समजून घ्या. स्टार्टिंग चालू आहे व्हिडिओची, म्हणजे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. आता हे दुसरा व्हिडिओ आहे. काही चुका असल्या तर सांगा, कमेंट करायला विसरू नका. आता चांगला भाजलेला आहे कांदा, टमाटर आणि वाटण, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण सगळं वा भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं हळद. माफ करा, एका हाताने बनवलं मी. मीठ वाटताना टाकलेलं आहे म्हणून थोडं टाका. चांगलं भाजलेलं आहे. पाणी, आता जसं लागेल तसं पाणी टाका, क्वांटिटी किती पाहिजे तेवढी. एक वाटी बेसन. आता उकळी आले, त्याच्यात टाकून हलवून घ्यायचं. बेसन चाळ चाळून घेतले. गॅस बारीक करा, नाहीतर उडू शकते. गुठळ्या पूर्ण फोडून घ्यायच्या. शिजले चांगलं. पाच दहा मिनिट बेसन पीठ शिजवून घ्यायचं. हे असं होते.
तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहू द्या. आणखीन काही नवीन चुका झाल्या असल्या तर सांगा मला, समजून घ्या. नवीन स्टार्टिंग आहे.
ज्वारीची भाकर आणि बेसन.
सगळ्यांना बाय.